नमस्कार, आज आपण ब्लाऊजवरून मापं घेऊन पेपर पॅटर्न कसं बनवायचं हे अगदी सोप्या पद्धतीने समजून सांगणार आहे. बऱ्याच त्यांचं काय होतं, ब्लाऊजवरून त्यांचं माप परफेक्ट घेतलं जात नाही, त्यामुळे ब्लाऊजचं पेपर पॅटर्न चुकतं. पेपर पॅटर्न चुकल्यामुळे ब्लाऊज बिघडतो. तर तो ब्लाऊज बिघडू नये यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे मापं कशी घेतली गेली पाहिजे. अंगावरून पण मापं तुम्हाला शिकवणार आहे आणि ब्लाऊजवरून पण मापं कशी घ्यायची हे शिकवणार आहे. आता इथे तुमच्यासमोर मी इथे एक कटोरी ब्लाऊज घेतलेला आहे. आता ब्लाऊज घेताना बऱ्याच ताई इथे कटोरीचं माप मोजतात, तर तसं कोणत्याही प्रकारचं माप मोजू नका. आता सर्वात प्रथम आपल्याला घ्यायची आहे ब्लाऊजची उंची. अंगावरून पण कसं माप घ्यायचं हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता ब्लाऊजची उंची घेत असताना शोल्डरच्या बाजूकडनं म्हणजे गळ्याची जी बाजू आहे इथून आपल्याला ब्लाऊजची उंची मोजायची. बऱ्याच ताई काय करतात, ब्लाऊजची उंची मोजत असताना इकडनं घेतात. इथे शोल्डर उतार दिला असल्यामुळे अर्धा इंचाच्या ब्लाऊजच्या उंचीमध्ये फरक पडतो. त्यामुळे कधीही ब्लाऊजची उंची मोजत असताना ब्लाऊजच्या मागच्या बाजूने मोजायची उंची, कारण पुढच्या बाजूला कटोरा आपण हा क्रॉसमध्ये काढला असतो, त्यामुळे हा पुढच्या बाजूला ब्लाऊज ताणला जातो. त्यामुळे कधीही ब्लाऊजची उंची घेताना मागच्याच बाजूने आपल्याला उंचीचं माप मोजायचं आहे. आता उंची कशी मोजणार, ज्या ठिकाणी आपलं हे शोल्डरचं शिवण आलेलं आहे त्या ठिकाणी टेप धरायचा अशा पद्धतीने, ब्लाऊज व्यवस्थित ताट करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने ही ब्लाऊजची उंची मोजायची. आता माझ्या ब्लाऊजची उंची आहे 15 इंच. सेम अशा पद्धतीने गळ्याच्या बाजूकडनं हा टेप सरळ आला पाहिजे, वाकडा तिकडा टेप करायचा नाहीये. बऱ्याच वेळेस तुम्ही असं वाकडा टेप केला तरी अर्धा इंचाचा उंचीमध्ये फरक पडतो, इकडच्या बाजूने जरी मोजलं तरी ब्लाऊजच्या उंचीमध्ये फरक पडतो. त्यामुळे गळ्याकडनं ब्लाऊजची उंची अशा पद्धतीने मोजा. तसंच आता मागच्याच बाजूचा आहे त्यावेळेस मागच्याच गळ्याची उंची लगेच मोजून घेऊया. गळ्याची उंची मोजताना कोणी ताई तिरपा मोजतात. जर तुम्ही तिरप्या पद्धतीने गळा जर मोजला असेल तर ज्यावेळेस तुम्ही शिवण करता शिवताना पण तिरपाच गळा मोजा. पण असा गळा मोजणं कधी कधी अवघड जातं, चुकतो गळा. पण तुम्ही जर असा सरळ गळा मोजला तर तुमची गळ्याची उंची चुकणार नाहीये. इथून ह्या ठिकाणी आल्यानंतर इथे आपल्या गळ्याची उंची आलेली आहे 10 इंच. आता ज्या ताईंना इथे सरळ अंतर कळत नसेल त्यांनी इथे पट्टीचा वापर केला तरी देखील चालणार आहे. हे अशा पद्धतीने गळ्याच्या ठिकाणी पट्टी ठेवून घ्या, तुम्हाला गळ्याची मागच्या उंची प्रॉपर मिळणार आहे. हे झालं मागच्या गळ्याची उंची. आता आपल्याला माप घ्यायचं आहे छातीचं माप, जे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते काय होतं, आपण छातीचं माप प्रॉपर जर घेतलं नाही तरी आपला ब्लाऊज बिघडू शकतो. अर्धा इंचाने जरी बदल झाला तरी ब्लाऊज बिघडू शकतो. त्यामुळे छातीचं माप घेताना जर आपण ब्लाऊजचं हुकपट्टीकडनं घेतलं, आता हे ब्लाऊजच्या हुकपट्टीकडनं माप घेऊन दाखवते आणि आयपट्टीकडनं पण. आता ज्या साईडला ब्लाऊजची हुकं आहेत त्या बाजूने टेप एकदम टोकाला अशा पद्धतीने धरायचा आणि मुंढ्यामध्ये ज्या ठिकाणी आपल्या बाहीचा जॉईंट आलेला आहे त्या पॉईंटपर्यंत, जिथे शिवण आलेलं आहे फिटिंगचं त्या पॉईंटपर्यंत आपल्याला ब्लाऊज अशा पद्धतीने नॉर्मली खेचून घ्यायचा आहे.
आणि ह्या पद्धतीने टेप धरायचा आहे. आता इथे आलेले आहे 10, म्हणजे 10ची घडी आहे, म्हणजे 10 चौक 40, म्हणजे हे 40 छातीच्या मापाचं ब्लाऊज आपलं आहे. जर तुम्ही चार्टमध्ये बघितलं तर छातीचा चौथा भाग, हे जे माप आहे म्हणजे हा एक भाग, हा दुसरा भाग, मागचा इकडची बाजू तिसरी आणि हा चौथा भाग, अशा पद्धतीने हे चार मापांमध्ये आपलं हे छातीचं माप निघत असतं. म्हणून हे जे अंतर आलेलं आहे 10 इंच, म्हणजे आपला हा ब्लाऊज आहे 40 छातीच्या मापाचा. हे याच्या उलट जर तुम्ही आयपट्टीकडनं छातीचं माप मोजणार असाल, आता ही आयपट्टी आहे, जर आयपट्टीकडनं माप मोजणार असाल तर आयपट्टी आपल्याला सोडून द्यायची आहे, कारण आयपट्टी जी आहे आपण बाहेरच्या बाजूला जोडलेली असते, ब्लाऊजच्या बाहेरच्या बाजूला आपण थोडी अर्धा ते 1 इंचाने जोडलेली असते, त्यामुळे आयपट्टी सोडून द्यायची आणि ह्या पॉईंटपासून टेप लावायचा. आणि ज्या ठिकाणी आपलं काखेमध्ये शिवण आलेलं आहे, फिटिंगची शिलाई ज्या ठिकाणी आलेली आहे, नॉर्मली ब्लाऊज खेचून अशा पद्धतीने हे छातीचं माप मोजायचं आहे. हे बघा इकडच्या बाजूला पण 10 इंच आलेला आहे, हा पुढचा 1 इंचाचा अंतर सोडून, आयपट्टीचा अंतर सोडून. जर तुमचा बटनांचा ब्लाऊज असेल तर बटन पट्टी सोडून द्यायची आणि मग माप मोजायचं आहे आणि काजपट्टीच्या बाजूने पूर्ण टेप मोजायचा आहे. हे झालं छातीचं माप, हे सगळ्यात महत्त्वाचं माप आहे. हे तुमचं माप प्रॉपर आलं तर तुमचं ब्लाऊज कुठेही बिघडणार नाहीये. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे कमर घेराचं माप. आता कमर घेराचं माप तुम्ही दोन पद्धतीने घेऊ शकता. ब्लाऊजचं खालचं हुक लावून घ्या, बटन असेल तर बटन लावून घ्या, ब्लाऊज प्रॉपर असा ताट करून घ्या. ताट केल्यानंतर एका टोकापासून टेप धरा, दुसऱ्या टोकापर्यंत टेप न्यायचा आहे. ब्लाऊज परफेक्ट असा कडक ताट करून घ्या, म्हणजे प्रॉपर तुम्हाला माप मिळणार आहे. आता इथे आलेला आहे 17 इंच, म्हणजे इकडची बाजू 17 इंच आणि इकडची बाजू 17 इंच, 17 दुने 34 होतं. पण ज्या ताईंना येत नाहीये कॅल्क्युलेशन, 17 इंचावर टेप दुमटून घ्या, ज्या ठिकाणी तुमच्या टेपला घडी पडेल तिथलं तुमचं प्रॉपर कमर घेराचं माप मिळणार आहे. हे बघा, म्हणजे आपल्या इथे ह्या ठिकाणी घडी घातली, आपला कमर घेरा आलेला आहे 34 इंच. असंही कमर घेराचं माप मोजू शकता किंवा हे हुक काढून टाकायचं आहे आणि ब्लाऊजला हुक पट्टीच्या टोकापासून टेप धरायचा आहे. हुक पट्टीच्या टोकापासून टेप धरत असा सावकाश थोडं थोडं ब्लाऊज धरायचं. इथे पुन्हा हात धरा, प्रॉपर आपल्याला माप मिळणार आहे. असं धरत जायचं आहे. आणि ज्या ठिकाणी आपली ही आयपट्टी आहे, आयपट्टी सोडून द्यायची आहे. जसं आपण छातीचं माप मोजताना आयपट्टी सोडून दिली होती, तसं कमरघेराचं माप मोजताना सुद्धा आपल्याला आयपट्टी सोडून द्यायची आहे. म्हणजे इथे आपल्याला कमरघेरा आलेला आहे 34 इंच. म्हणजे अशा दोन्हीही पद्धतीने तुम्ही हे कमरघेराचं माप मोजू शकता. आता आपल्याला ब्लाऊजची हीच मापं घ्यायची, छातीचं माप, कमरघेराचं माप, ब्लाऊजची उंची, मागचा गळा, पुढचा गळा, बाही लांबी आणि दंडघेर एवढीच मापं मोजायची आहे. बाकी कटोरी राऊंड मोजू नका, हे कटोरीचं माप मोजू नका, योगपट्टीचं माप मोजू नका. बऱ्याच ताई खूप सारी मापं घेतात, ते एवढी मापं घेण्याची गरज नाहीये, कारण चार्टनुसार तुम्हाला कशी मापं टाकली गेली पाहिजे हे अगदी आपल्या चार्टमध्ये सोपं करून तुम्हाला सांगितलं आहे. कुठेही तुम्हाला कॅल्क्युलेशन करायचं नाहीये. आता आपल्याला पुढच्या गळ्याची उंची मोजायची. पुढच्या गळ्याची उंची मोजत असताना सुद्धा मागच्या गळ्याप्रमाणेच शोल्डरच्या बाजूला गळ्याच्या बाजूकडनं टेप अशा पद्धतीने इथे धरून घ्यायचा आहे. आता पुढच्या गळ्याची उंची आलेली आहे 6 इंच. हे बघा, असा गळा व्यवस्थित ताट करून घेतला, आपली पुढच्या गळ्याची उंची आलेली आहे 6 इंच. आता हा स्टेप जर तिरपा धरला तर गळ्याची उंची 8 इंच येते, त्यामुळे गळ्याची उंची मोजत असताना टेप सरळ धरा आणि अशा पद्धतीने ही गळ्याची उंची झाली. आता आपल्याला बाहीची लांबी, आता बाहीची लांबी ब्लाऊजवरून घेणं सोपं जातं, पण बऱ्याच वेळेस अंगावरून आपण जेव्हा बाहीच्या लांबीचं माप मोजतो तर ज्या ठिकाणी बाहीची लांबी आलेली आहे शेवट दंडाच्या ठिकाणी तिथलाच दंडघेर मोजायचा. बऱ्याच ताईंकडनं तिथे छोटीशी चूक झाली तर ब्लाऊजचे पॅटर्न बनवताना थोडा फरक पडू शकतो. आता बाहीची लांबी मोजत असताना ज्या ठिकाणी इथे शोल्डरचं शिवण आलेलं आहे त्या पॉइंटपासून इथे दंडघेरापर्यंत आपल्याला हे माप घ्यायचं आहे. तर बाही लांबी मोजताना ह्या शोल्डरच्या पॉइंटला ह्या ठिकाणी इथे टेप लावायचा, ज्या ठिकाणी दंडघेर आपला संपतोय त्या ठिकाणी टेप धरायचा, म्हणजे बाहीची लांबी आलेली आहे 9 इंच. तिरपा टेप करायचा नाहीये, ज्या ठिकाणी आपली बाही येते ह्या ठिकाणी टेपने मोजला असता आपल्या बाहीची लांबी आली 9 इंच. आणि दंडघेर मोजताना आपल्याला अर्धच दंडघेराचं माप निघणार आहे. फिटिंगच्या शिलाईपासून अशा पद्धतीने बाही कडक करून घ्या, ताट धरा अगदी, आणि एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत टेप लावला असता हे अंतर आलं 5.5 इंच, म्हणजे 5.5 इंचाच्या डबल, इकडची बाजू 5.5 इंच, इकडची बाजू 5.5 इंच. टेप दुमटून घ्या 5.5 इंचावर आपल्याला दंडघेराचं माप आलेलं आहे 11 इंच, म्हणजे आपला दंडघेर आलेला आहे 11 इंच. बस आपल्याला एवढीच ब्लाऊजवरून मापं घ्यायची आहे. सेम अशाच पद्धतीने तुम्ही ब्लाऊजची मापं घ्या, यात बदल काहीही करायचं नाहीये. प्रॉपर जी परफेक्ट मापं आहे तीच घ्यायची आहे, यात शिलाई मार्जिन कुठेही वाढवायचं नाहीये. ज्यावेळेस आपण पेपर पॅटर्न बनवणार त्यात शिलाई मार्जिन एक्स्ट्रा वाढवून घेणार आहोत, त्यामुळे ब्लाऊजवरून माप घेत असताना जे तुमचं परफेक्ट माप आहे गळ्याचं, उंचीचं, कमर घेर, छाती, दंडघेर, बाही लांबी, सेम तेवढीच मापं घ्या, कारण पॅटर्न बनवताना ती सगळी मापं वाढवली जातात. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये असं बघूया तर कटोरी ब्लाऊजचं पेपर पॅटर्न करताना ज्या तुमच्या छोट्या मोठ्या अडचणी येतात आणि ज्या चुका होतात त्याचं कटिंग आपण ह्याच मापावरून बघूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तसंच डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला माझ्या एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर तुम्ही जॉईन व्हा आणि माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हाल, म्हणजे त्यावर तुम्हाला जे नवनवीन अपडेट्स असतील ते तुम्हाला व्हॉट्सअपला शेअर केले जातील. त्यामुळे ग्रुपला जॉईन करायला विसरू नका. धन्यवाद.